भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त आज चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांचे चांदवड नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल, चांदवड तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय जाधव व चांदवड काँग्रेस शहर प्रमुख नंदू आबा कोतवाल यांच्या वतीने खासदार राहुल गांधी यांना फेटा व पुष्पहार घालून भगवान पांडुरंगाची मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे संपूर्ण जनता त्रस्त झाली असून याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मणिपूर ते महाराष्ट्र व जम्मू काश्मीर ते केरळ पदयात्रा काढत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. सद्यस्थितीला बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून महागाईने जनता त्रस्त झालेली आहे. त्यातच महिलांवर वाढते अत्याचार, नोटाबंदी, GST, bank, विमा कंपन्या आणि अनेक सरकारी उद्योगांचे खाजगीकरण तसेच पेट्रोल व डिझेलचे वाढते भाव, मोठमोठे उद्योगपतींचे कर्ज माफी मात्र शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नाही, निर्यातबंदी धोरण अशा अनेक गोष्टींच्या विरोधात सामान्य नागरिकांची व शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतल्या. चांदवड येथेही शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. यावेळी इंडिया आघाडी घटक पक्षाचे शरदचंद्रजी पवार, खासदार संजय राऊत, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील, यशोमती ठाकूर, जयराम रमेश, बाळासाहेब थोरात, योगेंद्र यादव, राजू वाघमारे, तुषार शेवाळे, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, चांदवड तालुका काँग्रेस अध्यक्ष संजय जाधव, चांदवड शहर प्रमुख नंदू आबा कोतवाल, युवा नेते राहुल कोतवाल तसेच घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने आमचे नेते राहुलजी गांधी यांनी चांदवडच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. संवाद साधण्याचं कारण देखील असंच आहे. 10 वर्षापूर्वीचा जर विचार केला, मनमोहन सिंगांचं सरकार असताना 350-400 रुपये याला कुठली खताची गोणी मिळायची, 150 रुपयाला सुपर फॉस्फेटची गोणी मिळायची. आज सुपर फॉस्फेटची गोणी झाली 650 रुपयाला. आणि कुठलंही खत घ्यायला जा, ती 20-20-0 असू द्या, 15-15-15 असू द्या, 20-20-20 असू द्या, 10-26-26 असू द्या, 12-32-16 असू द्या, या सगळ्या खतांच्या गोण्या 350-400 रुपयावरून 1400-1500 रुपयाला. 2014मध्ये कांदे 2,500-3 हजार रुपये विकत होते.
आणि आज एवढा खर्च वाढून देखील कांद्याचे बाजार हे 1400-1500 रुपयावर आहे. मध्ये मध्ये तर फार 800 रुपयावर आले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं, ही सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये मला बोललो की आम्हाला कांदा पिकवायला 1 क्विंटल 2000 रुपये खर्च येतो आणि जो आम्ही कांदा विकतो तो 1400-1500 विकलं तर आम्हाला 500 रुपये घरातनं टाकावं लागतात. याचा अर्थ असा होतो की आम्ही केंद्र सरकारला शेतकरी रिव्हर्स सबसिडी देतोय. मग आम्ही रिव्हर्स सबसिडी देतोय, आम्ही GST भरतोय, आमचा पैसा आहे. आजच मग राहुल गांधींनी सांगितलं, 25 परिवाराचे तुम्ही 16 लाख कोटी रुपये म्हणजे माफ करतात. आणि त्यांनी सांगितलं की 2008मध्ये मनमोहन सिंगांचं सरकार असताना, शरद पवार कृषी मंत्री असताना 70,000 कोटीचं कर्ज माफ केलं. सगळ्या बहुतांश जे थकबाकीदार सभासद होते त्यांचे कर्ज माफ झाले होते. मग हे 16 लाख कोटी जर खर्च केले असते तर दरवर्षी 70-70 हजार जर म्हटले तर कमीत कमी या शेतकऱ्यांचं 20 वेळा कर्ज माफ झालं असतं, 20 वेळा कर्ज. परंतु त्यांचे नेते आणि देशाचा गृहमंत्री म्हणतो, ओ मोदीने तो इलेक्शन का जुमला किया था, म्हणजे शेतकऱ्यांना फसवलं होतं. मग यांची ही गॅरंटी का? निवडणुकीत शब्द द्यायचा आणि निवडणूक संपल्यानंतर म्हणायचं वो तो जुमला था. म्हणून माझी तुमच्या माध्यमातून सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, या खोटारड्या भामट्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपण मत द्यायला नको, अशी माझी आणि तुमची कदाचित सगळ्यांची मानसिकता असेल. खरं खोटं? अशी ही परिस्थिती आहे. तर बोलण्यासारखं सांगण्यासारखं फार आहे. ही जे गॅरंटी गॅरंटी म्हणताय ना, यांनी तुम्हाला 15 लाखाची गॅरंटी दिली होती, झाली का? नाही. यांनी तुम्हाला 2-2 कोटी नोकऱ्या दरवर्षी त्यांची गॅरंटी दिली होती, झाली का? अरे हे दिलेले शब्द पूर्ण करू शकत नाही, ते आता पुढच्या निवडणुकीत येण्यासाठी आज काही बोलतील, खोटं बोलतील. नोटबंदी केली, नोटबंदी केली, शेतकऱ्यांच्या खिशातला पैसा गेला. मागच्या वर्षीपर्यंत जो शेतकरी हातामध्ये 1000-2000 रुपये घेऊन फिरायचा, आज त्याच्या खिशात 100 रुपयाला महाग आहे. 100 रुपये त्याच्या खिशात नाही आहे. जर कुठे लग्नाला जायचं तर कसं जायचं? दुसरं मोटरसायकल जातात, त्याच्या मोटरसायकलवर बसून जातोय शेतकरी आज. एवढी भयावह परिस्थिती शेतकऱ्याची, तरुणांची आहे. देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण 47%वर गेलेलं आहे.
मग तुम्ही कसली गॅरंटी देता? फसवी गॅरंटीला फसू नका हीच विनंती करतो आणि शेतकऱ्यांना सांगतो, यांनी आपल्याला कांद्यात रडवलं, यांनी आपल्याला द्राक्षात रडवलं, यांनी आपल्याला सोयाबीनमध्ये रडवलं, यांनी आपल्याला ऊसामध्ये रडवलं. एकही पीक असं नाही की ज्या पिकाला 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी समान आलं ना, नाही बा मला 2 पैसे झाले याच्यात असं म्हटला. एक 15 दिवस जर भाव वाढले ना आयात, 15 दिवस भाव वाढले ना दुसऱ्या देशातून आयात, सोयाबीन आयात, टोमॅटो आयात, कांदा आयात, अरे चालवलं काय तुम्ही? मग या भारतामध्ये जगणाऱ्या शेतकऱ्याने जगायचं कसं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्हाला जगायची गॅरंटी द्या.
Dainik Bhramar, Nashik.